अमरावती शहर जिल्हा किसान मोर्चा अध्यक्ष मिलिंद बांबल यांच्या नेतृत्वात शेतकऱ्यांच्या विविध समस्यांबाबत उपजिल्हाधिकारी बिजवाल तसेच जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी खरचान यांना निवेदन देण्यात आले. जिल्ह्यातील संत्रा शेतकरी मोठ्या संकटात सापडला असून त्याच्या शेतातील संत्रा झाडावरील अंबिया बहाराची संत्रा फळाची अति उन्हामुळे सरसकट गळती झाली आहे. त्यामुळे संत्रा उत्पादन शेतकऱ्यांना संत्रा झाडे जगविताना येणारा खर्च कंबरडे मोडणारा आहे. मोठ्या प्रमाणात आर्थिक खर्च करून झाडे जगवून त्यावर उत्पादन करणे कठीण झाले आहे. त्यामुळे संत्रा शेतकरी मोठ्या संकटात सापडला आहे. प्रशासनाने याची दखल घेऊन जिल्ह्यातील झाडांची गळती आणि वाढलेली झाडे याचा सर्वे करून त्यांना तातडीने मदत द्यावी. तसेच लवकरच पावसाळा सुरू होत आहे. शेतकऱ्यांची बी बियाणे व खतासाठी धावपळ होत आहे. बियाण्याची किंमत गगनाला भिडली आहे. खताच्या किमतीही वाढलेल्या आहे. जिल्ह्यातील काही कृषी सेवा केंद्रामध्ये मनमानी कारभार चालते. खताच्या व औषधाच्या गुणवत्ता आणि किमतीमध्ये तफावत आढळून येतो आणि खताच्या औषधाच्या गुणवत्ता बाबत शेतकरी नेहमी साशंक असतात. त्यामुळे रासायनिक प्रयोगशाळेत गुणवत्ता तपासून खते, बियाणे, औषधी शेतकऱ्यांना उपलब्ध करून द्यावे, ज्यामुळे शेतकऱ्यांना गुणवत्तापूर्ण साहित्य मिळेल आणि उत्पादनात वाढ होईल. शेतकऱ्यांना सवलती दरामध्ये बी बियाणे व खत उपलब्ध करून द्यावे. केंद्र शासनाने शेतकऱ्यांसाठी पंतप्रधान किसान सन्मान योजना सुरू केली, ज्यामध्ये शेतकऱ्यांना वर्षाचे 6000 रुपये मिळते. ही अत्यंत चांगली योजना असून गरीब शेतकऱ्यांना संजीवनी म्हणून काम करते. ती शासनाने आणि प्रशासनाने प्रत्येक गरजू शेतकऱ्यापर्यंत पोहोचण्यासाठी मोठ्या स्तरावर प्रसिद्धी करणे गरजेचे आहे. त्याबाबत काही अडचणी असल्यास गावातील तलाठी, ग्रामसेवक यांना आदेश देऊन माहिती सर्व वंचित शेतकऱ्यापर्यंत पोहोचली पाहिजे. यासाठी सर्वोपरी प्रयत्न करण्याचे आदेश द्यावे. या मागणीसाठी निवासी जिल्हाधिकारी बिजवाल तसेच जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी खरचान यांना निवेदन देऊन सविस्तर चर्चा करण्यात आली. निवेदन देताना किसान मोर्चा सरचिटणीस राजेश गोपने, उपाध्यक्ष दीपक अनासाने, आशुतोष पाटील, विनोद बांबुळकर, सचिन पंसारी, विनोद सवाई, उज्ज्वल अंबाडे, दिलीप करुले, उमेश गाडे, सचिन ओलिवकर, रावसाहेब देशमुख आदी उपस्थित होते. यावेळी जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी खरचान यांनी सांगितले की आगामी खरीप हंगाम पाहता बियाणे, खते, कीटकनाशके यांच्याबाबत मिळालेल्या शेतकऱ्यांच्या तक्रारीची पडताळणी आणि कार्यवाहीसाठी जिल्हास्तरीय आणि तालुकास्तरीय पथके निर्माण केली असून जिल्हास्तरीय पथकाचे प्रमुख म्हणून कृषी विकास अधिकारी गोपाळराव देशमुख, जिल्हा गुण नियंत्रण निरीक्षक दादासाहेब पवार, उपविभागीय कृषी अधिकारी सदस्य असून तालुकास्तरीय तयार केली आहे. निवासी उपजिल्हाधिकारी बिजवाल यांनी सुद्धा किसान मोर्चा पदाधिकारी सोबत चर्चा करून निवेदनावर कार्यवाही करण्याचे आदेश प्रशासनाला दिले.
अत्यंत उष्णतेमुळे मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे आणि अक्षरशः शेतकरी आर्थिक अडचणीमध्ये सापडला आहे. त्याचप्रमाणे केंद्राने पंतप्रधान किसान सन्मान योजना सुरू केली होती, जे 2000 रुपये 4 महिन्याने असे वर्षाचे 6000 रुपये त्यांना मिळतात. त्या दृष्टीने सुद्धा शेतकरी इकडे तिकडे फिरतो, पण त्यांना प्रॉपर माहिती मिळत नाही आणि माहिती मिळत नसल्यामुळे त्यांना त्या योजनेचा फायदा घेता येत नाही. या दृष्टीने शासनाने त्वरित लक्ष देऊन त्यांच्यासाठी एक माहिती देण्यासाठी तलाठी आणि पटवाऱ्यांना निर्देश द्यावे. त्याचप्रमाणे आता आपण पाहताय पावसाळा सुरू होत आहे आणि शेतकऱ्यांना फवारणी करण्यासाठी औषधी विकत घेतात. ते औषधी विकत घेताना ते बिचारे इकडे तिकडे अक्षरशः फिरतात, त्यांना माहिती नसते. बेभाव जे डबल डबल टिबल टिबल किमतीमध्ये ते औषधी विकल्या जाते आणि शेतकऱ्याची अक्षरशः लूट होते. त्याप्रमाणे आणि जे औषधी मिळते त्याचीसुद्धा गुणवत्ता कुठंच नसते. बेभाव किमतीने औषधी खाजगी कृषी केंद्रामध्ये विकल्या जाते आणि शेतकऱ्यांची अक्षरशः लूट होते. त्याचप्रमाणे बियाणेसुद्धा त्यांना चांगल्या प्रकारे मिळावे यासाठी शासनाने एक चांगली हेल्पलाईन चालू करावी, आपले नंबर द्यावे, जेणेकरून शेतकऱ्यांना इकडे तिकडे फिरण्याची आवश्यकता राहणार नाही. आणि औषधाचे जे क्वालिटीमध्ये सुद्धा त्यांना गुणवत्ता नसते, अत्यंत चांगले पैसे घेऊनसुद्धा त्यांना गुणवत्तायुक्त औषधी मिळत नाही. या दृष्टीने सुद्धा शासनाने जिल्ह्यामध्ये एक प्रयोगशाळा स्थापन करावी, त्यामध्ये हे औषधी पूर्ण गुणवत्ता आहे का याची चौकशी करूनच त्याची पूर्ण निकष करूनच नंतर ते खाजगी कृषी केंद्रामध्ये विकण्यासाठी उपलब्ध करून द्यावे, जेणेकरून शेतकऱ्यांच्यासाठी फायद्याचं होईल. आपण पाहता शेतकरी बिचारा खूप कष्ट करतो, पैसे खर्च करतो, पण त्या दृष्टीने त्यांना पीक येत नाही आणि विदर्भात शेतकऱ्यांची आत्महत्या वाढल्या आहे. या दृष्टीने शासनाने मोठे कडक पाऊल करून शेतकऱ्यांना कशी जास्तीत जास्त मदत करता येईल या दृष्टीने शासनाने प्रयत्न करावे. या दृष्टीने आम्ही आज अमरावती शहर किसान मोर्चातर्फे जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात येत आहे आणि यानंतर जर आपण याच्यावर कारवाई झाली नाही तर मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांचं आंदोलनसुद्धा आम्ही या प्रकरणावर करणार आहोत.
उत्तम ब्राह्मणवाडे, विदर्भ न्यूज, अमरावती.